ठाणे महापालिका मुख्यालयात महाराष्ट्र दिन साजरा. आयुक्त सौरभ राव यांनी केले ध्वजारोहण. गुणवंत सफाई कामगारांचा केला सत्कार. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 64वा वर्धापन दिन ठाणे महापालिकेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. पाचपाखाडी येथील महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. राष्ट्रगीत व राज्यगीतांच्या सुरावटींच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली आहे. ध्वजारोहणानंतर महापालिका आयुक्त राव यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्तानं गुणवंत सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला आहे. संध्या रामदास पवार, पुष्पा हनुमंत शेलार, छाया सुभाष काकडे, महादेवी साईबान गंधनोर, सुषमा सुदाम पवार, विठ्ठल दामोदर बर्वे, परशुराम दशरथ जाधव, तुषार सदानंद रटाटे, संदीप राम करंजकर, उलिगप्पा रामन्ना शिवलिंग या 10 सफाई कर्मचाऱ्यांना शाल व सन्मान चिन्ह आणि तुळशीचं रोप देऊन सन्मानित करण्यात आलंय. ध्वजारोहण सोहळ्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना सर्व मान्यवरांनी वंदन केलंय. तसेच शहरातील महनीय व्यक्तींच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि कोटनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी, तुषार पवार, सचिन पवार, शंकर पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. ठाण्यात महायुतीकडून अखेर नरेश म्हस्के यांच्या नावावर शिक्कामोर्तब. शिंदे सेना विरुद्ध उद्धव सेना होणार सामना. महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या विरोधात अखेर शिवसेना शिंदे गटाकडून माजी महापौर नरेश म्हस्के यांच्या नावाची घोषणा 1 मेच्या दिवशी करण्यात आली आहे. शिंदे यांना ठाणे लोकसभा आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळालंय. त्यामुळे आता उद्धव सेना विरुद्ध शिंदे सेना असा सामना ठाणे लोकसभेत पाहायला मिळणार आहे. मागील काही दिवसांपासून ठाणे लोकसभा कोणाकडे जाणार यावरून शिवसेना आणि भाजपामध्ये रस्सीखेच सुरू होती. अखेर ही जागा आपल्याकडे ठेवण्यात शिवसेना शिंदे गटाला यश मिळालंय. त्या शिंदे गटाकडून आमदार प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, माजी महापौर संजय मोरे, मीनाक्षी शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्या नावाची चर्चा सुरू होती. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नरेश म्हस्के यांच्यावर विश्वास दाखवला आणि आज त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. 2 वेळा स्वीकृत सदस्य म्हणून ते ठाणे महानगरपालिकामध्ये नियुक्त झाले होते. त्यानंतर 2012 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आले.
त्यानंतर स्थायी समिती सदस्य, सभागृह नेतेपदही त्यांना मिळालं. परंतु 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी न मिळाल्याने ते नाराज झाले होते. अखेर पक्षाला त्यांची दखल घ्यावीच लागली. त्यांच्या कार्याची दखल घेत आणि सर्व पक्षांशी असलेल्या सखोल्याच्या नात्यामुळेच अखेर पक्षाला त्यांच्या कार्याची दखल घ्यावी लागली आणि भाजपला दिलेली कमिटमेंट मोडत त्यांना स्थायी समितीचं सभापती पदही बहाल करावं लागलं होतं. त्यानंतर 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीत ते पुन्हा निवडून आले आणि पुन्हा पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवत सभागृह नेतेपद त्यांना दिलं. त्यानंतर त्यांनी महापौर पदाची धुराही सांभाळली. शिंदे यांचे विश्वासू समजले जाणारे म्हस्के यांच्याकडे सध्या राज्याचं प्रवक्ता पदही असून राज्य समन्वयक पदही ते सांभाळतायत. मात्र आता नरेश म्हस्के लोकसभा निवडणुकीला सामोरं जाणारे आणि यावेळी ठाणे लोकसभेत ठाकरे विरुद्ध शिंदे असा एकंदरीत सामना जो आहे तो पाहायला मिळणार आहे.
जो आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या आदेशाने, त्याचबरोबर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शाह साहेब यांचा कृपा आशीर्वाद,
पुढारी खूप वर गेलाय.
त्याचबरोबर
ढकल वर.
ठाण्यातील सर्व शिवसैनिक यांचा आशीर्वाद, माननीय आमदार प्रताप सरनाईकजी, त्याचबरोबर रवींद्र फाटक, आमचे सर्व शिवसेना पदाधिकारी विजय चौगुले साहेब असतील, नाहटा साहेब असतील, त्याचबरोबर महिला आघाडीचे आमच्या जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, सर्व ठाणे लोकसभेतील सर्व नगरसेवक, शिवसेना पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीचे माननीय श्री संजयजी केळकर, संजयजी वाघुले, निरंजनजी डावखरे, माननीय गणेश नाईक साहेब, संजीव नाईक, त्याचबरोबर आमदार गीता जैन, आमदार मंदा म्हात्रे, संदीप नाईक आणि ह्या सगळ्यांच्या, विनयजी सहस्त्रबुद्धे, या सगळ्यांच्या आशीर्वादाने, यांच्या सहकार्याने मला ठाणे लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. खूप जणांचं योगदान यामध्ये आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आमचा तळागाळातील सर्व कार्यकर्ता, यांचं प्रत्येकाचं योगदान, यांनी केलेली ठाणे असेल या परिसरामध्ये केलेलं काम, माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांचं काम, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, आनंदजी परांजपे, हे सर्व जणांचं, अभिजित पानसे असतील, अविनाश जाधव असतील, मनसेचे माननीय राजसाहेब ठाकरे, या सगळ्यांच्या, RPIचे रामदासजी आठवले साहेब, या सगळ्यांच्या कृपा आशीर्वाद माझ्यावरती नक्कीच राहणार आहे. आणि एका कार्यकर्त्याला ही जागा लढवण्याची संधी दिलेली आहे आणि हे फक्त शिवसेनेतच होऊ शकतं. सर्वसामान्य कार्यकर्त्याला समाजामध्ये काम करण्याची प्रेरणा या उदाहरणामुळे नक्कीच मिळेल. एक कार्यकर्त्याचा विजय किंवा कार्यकर्त्याला संधी या ठिकाणी दिलेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने नक्कीच ही संधीचं सोनं करण्याची संधी जी मला दिलेली आहे ती पूर्ण करण्याची आणि विजयाकडे वाटचाल करण्याची नक्कीच प्रयत्न करेन. शिंदे साहेबांची जी भूमिका आहे ते ठाण्यामध्ये घेतलेली आहे त्यांनी आणि महाराष्ट्रामध्ये जी घेतलेली आहे, जे हिंदुत्वाची जी भूमिका आहे ती पूर्णपणे पार पाडण्यासाठी ज्या कारणास्तव बाळासाहेबांच्या भूमिकेची त्यांनी भरभक्कम जी पताका आहे ती पाठीशी घेतलेली आहे, त्या भूमिकेशी प्रामाणिक राहण्याचा नक्कीच प्रयत्न केला आणि जनता जनार्दनाशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करेन.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे प्रीमियर लीग ही स्थानिक क्रिकेटपटूंसाठी मोठी भरारी घेण्याचं व्यासपीठ असून विकास रेपाळे यांनी 12 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या या लीगमधून राष्ट्रीय पातळीवर खेळणारे क्रिकेटपटू शहरातून घडतील असा विश्वास माजी रणजीपटू आणि ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक सुलक्षण कुलकर्णी यांनी व्यक्त केला आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियमवर आजपासून 8 मे पर्यंत रंगणाऱ्या 12व्या ठाणे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सुलक्षण कुलकर्णी यांच्या हस्ते पार पडलंय. अंबरनाथ रायझिंग क्रिकेट क्लब विरुद्ध साळगावकर क्रिकेट क्लब यांच्यातील उद्घाटनीय सामन्याप्रसंगी स्पर्धेचे प्रमुख संयोजक विकास रेपाळे, ठाणे परिवहन सेवा समितीचे अध्यक्ष विलास जोशी, शिवसेना ठाणे शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
खूप चांगली गोष्ट आहे. ठाण्यामध्ये आणि ठाणेकरांना, मुलांना खूप चांगली संधी मिळते आणि या निमित्ताने मुंबई क्रिकेटला खूप चांगले प्लेयर्स मिळतात. जर मुंबई क्रिकेट असोसिएशनची MPL जर असेल, जर होत असेल, आधी झाली होती, त्या निमित्ताने याची पूर्वतयारी म्हणून एक बघता येईल. कारण ठाण्यामध्ये हे ग्राउंड इतकं सुंदर ग्राउंड आहे जिथे रणजी ट्रॉफी, मोठ्या मोठ्या मॅचेस होतात, IPLच्या टीम्स प्रॅक्टिस करतात आणि इतकं सुंदर ग्राउंडवर ह्या मुलांना जे मॅचेस मिळते, संधी मिळते, याच्यात या संधीतूनच इथले बरीच मुलं मुंबईला पुढे देशाला खेळतील अशी एक हे टुर्नामेंट आहे. आणि एक जे विकासजी जे करताय ते बरोबरच बोलले की विकासजींचा सत्कार झाला पाहिजे, कारण त्यांचं इनिशिएटिव्हमुळे मुलांना मॅचेस मिळतात. मुलांना संधी मिळणं जास्त गरजेचं आहे. संधीमधून पुढे खेळला जातो आणि ही एवढ्या चांगल्या स्टेडियमवर इतकी सुंदर टुर्नामेंट सक्सेसफुली करतायत, त्यासाठी माझ्याकडनं खूप शुभेच्छा विकासजींना आणि त्यांच्या टीमला आणि सगळ्या प्लेयर्सना सुद्धा, कारण ही टुर्नामेंट जशी वाटते तशी नाहीये, कारण ह्या टुर्नामेंटमधून खूप लोक बघत असतात आणि तुमची संधी कुठे कधी मिळेल सांगता येत नाही. कारण आज असं झालंय की IPL मधून इंडिया खेळला जातो, तर कदाचित ह्या ठाणे प्रीमियर लीगमधून मुंबई खेळला जाईल. ही अशी एक मोठी संधी आहे आणि खूप चांगली टुर्नामेंट आहे. माझ्या शुभेच्छा.
या स्पर्धेचं खरं तर ठाणे प्रीमियर लीगचं हे 12वं वर्ष आहे. आचारसंहिता आहे, पण तरी माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज सुरू केलेली टुर्नामेंट आज 12व्या वर्षात येते. आमच्या सगळ्यांसाठी खरं तर ही आनंदाची गोष्ट आहे. या स्पर्धेने अनेक नामवंत क्रिकेटपटू घडवले. अगदी गेल्या वर्षी आमच्या टीममधनं खेळाले प्लेयर्स आज IPL खेळतात, ही आमच्यासाठी देखील अभिमानाची गोष्ट आहे. अनेक फॉर्मर IPL players देखील या ठिकाणाहून खेळलेले आहेत आणि ह्या वर्षी देखील आपण बघू शकता अनेक नामवंत खेळाडू या ठिकाणी खेळत आहेत. ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी ही स्पर्धा दरवर्षी आयोजित करण्यात येते.
आणि मेची इतकी हीट आहे, परंतु तुम्ही जशी हीट वाढली तसा क्रिकेटचा थरार देखील IPL प्रमाणे या ठिकाणी ठाणे प्रीमियर लीगमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल, याच्याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. अनेक नामांकित खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत, त्यामुळे ठाणेकरांनी देखील ही स्पर्धा बघण्यासाठी आवर्जून यावं अशी मी ठाणेकरांना देखील विनंती करतो.
किती दिवस ही स्पर्धा असणार आहे, किती संघ सहभागी होणार आणि काय आव्हान कराल?
ठाणे जिल्ह्यातील 16 संघ या स्पर्धेत सहभागी होत असून 8 दिवस ही स्पर्धा चालणार आहे. सेमीफायनल आणि फायनलचे सामने हे प्रकाश झोतात होणार आहेत. मला वाटतं लेदर क्रिकेट, सीझन क्रिकेटमध्ये रात्रीच्या ह्याच्यात प्रकाश झोतात होणार ही पहिली स्पर्धा असते, त्यामुळे त्याचा आनंद देखील ठाणेकरांनी घ्यावा. आणि सेमीफायनलच्या सामन्यांमध्ये अनेक former IPL, Ranji trophy players बघायला ठाणेकरांना नक्कीच मिळेल.